जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम. तर आज आहे आपल्या राजांची जयंती, म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी. तर बघा, मी म्हणजे माझा खूप दिवसांपासूनचा असा विचार चालू होता की मी, आणि त्यातनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आहे सोमवार, आणि सोमवार म्हणजे आज माझा उपवास असतो, म्हणजे प्रत्येकच सोमवार माझा उपवास असतो असं. तर मग जेव्हा माझे सोळा सोमवार झाले ना, त्याच्यानंतर मी असं खूप ठरवलं होतं की बाबा दर सोमवारी मी सोळा सोमवारच्या वेळेस दर सोमवारी आमच्या सोसायटीतल्या मंदिरात जाऊन पूजा वगैरे करायचे आणि कचरा करून यायचे. थोडक्यात हा, मी पूजा तिथं लाडू ठेवणार, त्या लाडूला भरपूर खूप सारा मुंग्या लागणार, हार फुलं वाहणार, बेलाची पानं वाहणार. ऑफकोर्स म्हणजे तिथं मी कचरा करून येत होते असं म्हणजे मला तरी वाटतं की म्हणजे प्रत्येक जण येऊन त्या गोष्टी तिथं वाहत असतं आणि निघून जात असतं पूजा करून. पण नंतर मी लास्ट सोमवारी मी असं बोलले होते की नाही का की खूप झालं आता कचरा करणं, पूजापाठ पण भरपूर झाला, आता फक्त मनोभावाने देवाचे हात जोडायचे आणि तिथं जेव्हा आपण जाईल त्यावेळेला थोडीफार तरी क्लिनिंग म्हणा मंदिराची म्हणा किंवा आजूबाजूचा कचरा वगैरे उचलायचा असं. तर हे सगळ्या गोष्टी म्हणजे एक श्रद्धेच्या भावनेने म्हणजे की किंवा मग आपण एखाद्या दे आपण देवाची सेवा करतोय अशाच हेतूने, जसं की मी आधी पूजापाठ करत होते, आता एवढंच की सेवा क सेवा करायची असं मला तरी वाटलं. तर म्हणून मग मी ठरवलं की आज शिवजयंती पण आहे आणि आज सोमवार पण आहे, त्यातनं माझे उपवास पण आहेत, तर म्हटलं की आपण जाऊयात. तर मी आता जस्ट शंभूला सोडायला जाणार आहे आणि शंभूला शंभूच्या क्लासच्या शेजारीच आमच्या इथलं महादेवाचं मंदिर आहे, तर तिथं जाऊन थोडीफार सेवा करणार आहे. तर आता बघूयात पुढे जाऊन की मी नक्की तिथं काय करते ते. चला, तरी मी इथं आले तर सगळं क्लिनिंग तर आहे ओकेमध्ये, थोडाफार झाडांचा पालापाचोळा कचरा विचरा पडला होता तेवढाच उचललाय, बाकी तर काही नव्हतं. I think ह्या गोष्टी सकाळी येऊन केल्या तर अजून छान वाटेल, म्हणजे सकाळी कसं ते केल्यासारखं वाटेल. ह्या टाईमला आले तर ह्या टाईमला आले तर कसं तेवढा कचरा वगैरे नसणार आहे असं मला तरी वाटतंय. थोडाफार झाडांचा पालापाचोळा होता तेवढाच उचलून मी ठेवलाय आणि आता बघू. अजून बरंच मोठा परिसर आहे पण एकदम क्लीन दिसतंय बघा, सगळं एकदम टोटली क्लीन आहे. तर ह्या गोष्टी मी तुम्हाला, मला नाही वाटत की प्रत्येक ब्लॉगमध्ये दाखवणं गरजेचं आहे, प्रत्येक ब्लॉगमध्ये तर काही दाखवणार नाही आहे, पण होता येईल तेवढं जर आलेच बाय चान्स असेल मी इथे त्यावेळेला ब्लॉग. तर ऑलरेडी इथली साफसफाई झाली, म्हणजे इथे एक मुलगी येते ती सकाळीच साफसफाई करून एका बकेट भरून कचरा काढलाय. तर इथं तर बघा हे आहे ते महादेवाचं मंदिर, जिथे की मी दर सोमवारी पूजा करायला येत होते. अजून तरी इथं कोणी पूजा वगैरे केलेली नाही आहे, आज सोमवार आहे किंवा मग एकतर क्लिनिंग झालं इथलं, फुलं वगैरे ठेवले तिथं, तर आता इथलंच थोडंफार आवरते आणि मग जाते. तर इथं बघा मी पहिलं तर दर्शन घेतलं देवाचं, <laughs> न हार न फुलं काही वाहता, फक्त डोकं टेकून दर्शन घेतलं. आणि तिथे जे साईडला कचरा पडलेला, कचरा म्हणजे फुलं वगैरेच होती, असेच साईडला पडलेली होती, तर ती उचलून ठेवली. काही पंत्या होत्या ज्या की पेटलेल्या नव्हत्या, म्हणजे त्यात वाती वगैरे काहीच नव्हतं, अशावाल्या पंत्या होत्या. कदाचित कोणीतरी ठेवले असेल दिवे लावायला, तर ते उचलून साईडला ठेवलं. आणि तिथं नॅपकिन पण मला नेमकं भेटलं योगायोगाने. तर थोडंसं तांदूळ वगैरे खूप सारं सांडलेलं होतं खरं तर. आणि अगरबत्तीचं जे निघतं ना उदी, ती वाली होती. परत साखर होती काही ठिकाणी सांडलेली. मग बस ते फक्त आता झाडू तरी कसं मारायचं ना, देवाच्या मंदिरात झाडणं नाही बरोबर वाटत, म्हणून मग मी फक्त त्या कपड्याने असं सारून घेतलं. आणि एवढीच झाली आजची सेवा. तर बघा आता आले घरी.
हो, बाहेरून आल्यावर एवढं फास्ट नसतं पाणी प्यायचं शंभुडी, जरा वेळ बसायचं. झालं का नाही खेळून? तर बघा शंभुडी ट्युशनला पण जाताना कुर्ता वगैरे घालून गेलेला प्रॉपर. आणि क्लासवरून येऊन आता बराच वेळ झाला आणि त्याचं चाललंय खेळायचं, मध्येच येतोय पाणी पितोय जातोय. किती वेळ अजून खेळणं तुझं?
अ, अ, उद्या ऑफ करा.
नालायक. पोरांना खेळायचं म्हणजे शंभूला तरी ट्युशनवरून आला, बॅग पण घरात ठेवायला आला नाही, डायरेक्टली खेळायला आहे त्याच कपड्यांवरती. आणि आता येऊन पाणी पिऊन गेला, ढसा ढसा पाणी पिला आणि गेला पळून. तर आज आहे माझा उपवास, तर उपवास सोडायला काहीतरी बनवावं. आता काय बनवावं, लय मोठं कन्फ्युजन असतं माझं नेहमी जेवणाच्या बाबतीत मी कन्फ्यूज असते. आणि त्यातली त्यात ज्या दिवशी व्हेज करायचं त्या दिवशी तर खूप सारे प्रश्न पडलेले असतात. होतं असं की ह्यांना व्हेजचे काही मेनू आवडत नाही, अजिबात आवडत नाही, तर ह्यांच्यासाठी मग मला पण असं वाटतं की हे करू का ते करू, काय करू काय करू, असं माझं पण खूप सारं कन्फ्युजन होतं. बघते आता, करते काहीतरी. म्हणलं आता स्वयंपाक करायला घ्यावं आणि स्वयंपाक करायला गेले तर सगळ्यात आधी बघितलं तर कांदेच नाही आहेत घरात, म्हणजे एक कांदा पण शिल्लक नाही राहिला. तर आता म्हटलं जावं पहिलं भाजीला आणावं काहीतरी. पनीर वगैरे तर अजिबात करणार नाही, कारण तेच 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 नकोय मला. <laughs> बघू आता काय करते ते. तर चला पहिलं भाजीला जाऊन आधी कांदे घेऊन येते, म्हणजे टोमॅटो वगैरे आहेत पण कांदेच संपलेत. आणि मेन तर प्रत्येक भाजीला आपल्याला कांदाच गरजेचा असतो, कांदा तर लागतोच. चला मग जाते. कांदे किती वेळ झाला मम्मा भाजीला घेऊन आली तरी पण ह्याचं खेळणं होत नाही. हा इथंच खेळत होता पोरगा.
मम्मा
काय
किती वेळ अजून?
अरे यार बनवतीये ना मम्मा, तू किती त्रास देतोस यार. मम्मा भाजी आणायला गेलेली ना, मग वेळ लागणार ना मम्माला जेवण बनवायला.
मला लय भूक लागली राव.
मग तोपर्यंत तुला काय देऊ खायला सांग?
काय पण.
काय पण काय काहीच नाही. आज मम्माचा उपवास होता तर मम्माने काहीतरी बनवलेलं का सकाळी आपण?
ऍपल. ऍपल.
ऍपल हाय, ऍपल देऊ कट करून तुला?
हा.
मग ठीक आहे, तोपर्यंत तू ऍपल खा, तोपर्यंत मम्मा जेवण बनवाल, ठीक आहे?
चालते.
पण
आता मी भाजीला तर आणले बरंचसं काय काय, पण वरण भात नाही खाणार आहे आज. म्हटलं की ग्रीनवाला ग्रीन वटाणा मला भेटला तर वटाणाचा ग्रीनवाला ग्रीन मटरवाला भात करते. आता बघूयात, मी त्याला हिरवा भात म्हणते सर्व सोप्या भाषेत. तर त्यासाठी मी फक्त अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आणि खूप सारे कोथिंबीर टाकणार आहे आणि त्याच्यात वाटाणा टाकणार आहे आणि फ्लॉवर असेल तर फ्लॉवर, तर फ्लॉवर पण आहे माझ्याकडे गावावरून आणलेली. तर आता ते सगळं टाकून मस्त असा ग्रीन ग्रीन वाला भात करते. है ना शंभुडी, तुला आवडतो ना ग्रीन वाला वाटाणा भात?
मला नाही आवडत बाबा.
नाही आवडत? त्या ह्याच्यात बाकीचं काही कांदा टोमॅटो असं टाकायची अजिबात गरज नाहीये. फक्त वाटाणा, फ्लॉवर आणि हिरवी मिरची, कोथिंबीर असंच टाकायचं, ग्रीन ग्रीन सगळं. लाल तिखट पण नाही टाकणार मी. तर आता बघूयात कसं काय होतंय भात. शंभुडी सांगेल ना तुम्हाला खाऊन कसा लागतोय ते. चालतंय ना?
हा अगं मम्मा किती वेळ अजून?
अरे झालं रे बाबा, काय तुझी घाई आहे एवढी? वाटाणा सोलू का नको मी, का बिना वाटाण्याचाच करू भात?
हा कर.
काय पोरग राव, स्वतः आता ऍपल खाल्लंय ना, पोट नाही भरलं अजून ऍपलनी. कधी भरणार आहे मग?
बघ इथं आपण बघ इथं.
तिथं ठेवलंय का? अच्छा, मग वन ऍपल तर आता मी तुला काढून दिलेलं, तेवढं खाल्लं ना, तरी पण अजून भूक लागली बाळाला.
हा अजून एक ऍपल खायला अजून
अरे भाताला वाटाणा नको का टाकायला? वाटाणा तुला लय आवडतो ना खायला?
कोण वाटाणा फुटारा
नाही आवडतोय वाटाणा फुटाणा.
चवली चटाणा.
<laughs> चवळी चटाणा, शंभूले चटाणा,
हम्म. तू लय चटाणा.
शंभू शंभूले चटाणा आहे. सुरी कुठे बघ, ढेकर दिलीस आणि म्हणते भूक लागली भूक लागली.
भूक लागली खरं.
हम्म ठीक आहे, झालं, चल भात करते. भात झाला की तू पहिलं खायला बस, ठीक आहे? पाहिजे तर चपाती नंतर बनवते. ओके मग तर ओके बॉस.
इथं ठेवले ऍपल आणि
लवकर झोपायचंय, उद्याच्याला स्कूलला जायचंय उठून, माहितीये ना?
इथं ठेवले ऍपल तू आणि इथं सोडत बसली येडी.
काय मम्माला एडी बोलणार का? सॉरी बोल.
मजाक मध्ये बोलतोय
मजाक मध्ये पण नाही चालत मला. सॉरी बोल पहिलं, पहिलं सॉरी बोल मला.
का? सॉ सॉ री री री.
हाँ पहले की बोला फिर? ऐसे नहीं बात करने का, मम्मा बड़ी है ना आपसे, तो ऐसे बात नहीं करने का मम्मा के साथ कभी भी.
और मैं छोटा है क्या?
तो फिर क्या इतना बड़ा है क्या?
पर अं, मैं अं, तू जब काहीतरी तसंच काहीतरी
काय? हाँ काय?
अं, तू जब अं, गाड़ी चलाती होती है तो मैं उभा रहे तो ते तुझको मेरी बाल दिसते.
हाँ वही वही, फिर भी यार इतना भी बड़ा नहीं है ना. तो इसका शंभू बोलतोय की जेव्हा तू मी मी गाडी चालवते आणि शंभू पुढे उभं राहतो ना, त्यावेळेला मला दिसत नाही पुढचं गाडी चालवताना, शंभूचं डोकं दिसतं. म्हणून तो म्हणतोय की मग मी मोठा झालोय ना, मग तू असं कशाला म्हणतेस छोटा? अरे पण तू मोठा झालाय, पण एवढा पण नाही ना मोठा झाला की मम्माला उलट बोलायला. हम्म किती पण मुलं मोठी झाली तरी मम्मीला नाही उलट बोलायचं बाळा कधी. मम्मा बोलते का तिच्या मम्मी पप्पांना कधी उलट बोलते का मी कधी?
आ बोलत नाही, बोलत नाही,
कधीच नाही बोलत नॉनसेन्स.
बोलत नाही,
मम्मा तुझ्यासारखी नाहीये.
बोलत नाही.
पप्पा बोलतात का कधी त्याच्या त्यांच्या मम्मी पप्पांना उलट?
हा, आईला बोलतात की.
हा, पप्पा बोलतात, पण मम्मा कधी बोलते का उलट? नाहीच ना. मग तू पण नाही बोलायचं मम्माला, कळलं?
अगं किती वेळ चालू ठेवायचं?
ठीक आहे, कर बंद. फायनली पावणे नऊला झाली आहे आहोंची एंट्री. काय विषय?
आज पण ब्लॉग चालू.
हा, अपना हर दिन चलता है. काय आज लय दमले का?
असू दे ना. हा, लय दमले, झोपतो.
शिवजयंतीचं काय स्पेशल?
हम्म?
शिवजयंतीचं काय स्पेशल?
तूच बनव ना काहीतरी स्पेशल.
बनवा, खायचं नाही म्हणत आहे. काय केलं का स्पेशल शिवजयंतीचं?
अरे नाही बाबा, तिथं ऑफिस मधूनच ते मीटिंग आणि हे ते चाललं.
मी म्हणत होते चांगलं छावा मूवी बघायला जाऊ, तर आलेत नऊ वाजता. कधी छावा मूवी बघायला जाणार?
आपण एक काम करू, सॅटरडे किंवा संडेला जाऊ.
सॅटर्डे संडेला तर किती फुल असतो, आपल्याला तिकीट पण नाही भेटणार.
काय झालं भेटायला? आत्ता बुक करून ठेवू ना.
बघा मग करा सॅटर्डे संडेचं काहीतरी प्लॅन.
आत्ता काय झालं?
छावा मूवी बघायचा म्हणजे शंभूला तर दाखवायचं आहे का नाही? आल्यावरती विचारलं पण नाही स्वयंपाक झाला का नाही काय, डायरेक्ट इथे येऊन बसलेत म्हणून का.
तू फोनवर बोलत होती ना म्हणून विचारलं नाही.
हम्म, चालतंय, ठीक आहे, चला मग करते स्वयंपाक.
हा, आणि विचारून काय, विचारलं तरी व्हायचा तवाच होणार आहे ना, भेटायचं तवाच खायला भेटणार आहे.
<laughs> तेवढं खरं आहे, तेवढं शंभर टक्के खरं आहे.
एवढं कुठं आमचं नशीब.
इकडं बघा, इकडं बघा, बिझी मॅन. किती किती ते मन लावून गेम खेळायचं चाललंय, किती हम्म किती ते गेम खेळायचं चाललंय मन लावून. इकडं बघू तर तोंड. हे कुर्ता बिर्ता घालून आज आज ट्युशनला त्यांना कुर्ता घालून बोलवलेलं शंभूराजेंना.
आमचा आमचा बाबे आहे बाबा, आमचा बाबे. चलिए ट्युशनला पण कुर्ता घालून
हम्म शंभूराजेंना.
थांबा,
आमचा बाळ आहे.
चला चला.
गेलंय का ब्लॉग काढायला?
हा हा.
व्हिडिओ काढायला चालू केलंय का रे? त्याला काम सांगते वय.
मग कधी कामाला येणार, कधी कामाला येणार ते पोरग तरी?
मग काय, मग आम्हाला येणार काय? शंभू, तू मोठं लग्न झाल्यावर तुला एक सांगतो, जर तुझ्या बायकोला तुला धाकात ठेवायचं असलं तर माझ्यासारखं असं दम टाकायचा. ए अशो,
काय
ए तसं नाही, मी रागावलोय, तसं नाही, असं करायचं.
काय
हो काय हो, असं थरथर कापायचं.
हा मग कसं काय हो
थंडी वाजती का थरथर कापतय तुला? तू काय हसतो? अरे बाबा, अरे हसतोय राव. ऐक एक मिनिट, अरे एक मिनिट ऐकून तर घे. बायकोला धाकात ठेवायचं, असं मुठीत ठेवायचं, मुठीत.
मोठे ठेव बाबा शंभू.
तुला खोटं वाटतंय का माझं? नाही खोटं वाटतंय का? नाही नाही मी खोटं बोलतोय? नाही मी खोटं बोलतोय का?
हा.
हा म्हणतोय मग जाऊ दे, बोलत असेल जाऊ दे,
मग खरं आहे शंभूचं.
जाऊ दे मग, जाऊ दे बाबा, जाऊ दे जाऊ दे. मी मंत्र आता तुला सांगणार नाही, संपला विषय.
हा, सांगा, सांगा.
अरे मी मंत्र तुला चांगला सांगत होतो, बायकोला कसं मोठे ठेवायचं.
हा, बरं सांग.
आता तुझं एज काय आहे? सहा वर्ष, बरोबर आहे?
परत सांग, परत सांग.
अरे ऐकून तर अजून वीस वर्षांनी तुला ह्या मंत्राचा उपयोग होणार आहे.
सव्वीस वर्ष झाल्या का तू लग्न करणार का?
मग किती वर्षात झाले हो?
तीस वर्ष झालं तरी करायचं नाही एवढं.
का तू तू किती वर्षात असताना लग्न केलं?
हो की आपलं वेगळं होतं का? आताची पोरं करणारच का एवढं लवकर लग्न?
मग काय म्हातारा झाल्यावर करते का?
तीस वर्ष झालं लग्न करणार आहे ना शंभू?
अरे काय गॅरंटी तीस करतोय वीसलाच.
तेवढं आहे.
हा मग आवर तू जेवण नाही ते नाटकं लावल्यात.
आजचा स्पेशल मेनू दाखवा ना.
पेसल पेसल मेनू पेसल हे पडशील रे.
मी खुश.
फिरून फिरून भोपळ्याचं चौक.
स्पेशल मेनू काय केलंय?
आज पण मी मशरूम बघायला गेलेले माहिती, आज पण मी मशरूम शोधला एक दोन दुकाना, पण कुठं सापडला नाही. पनीर भेटत होता.
अरे ते कमेंट आले होते ना तुला कुठतरी मशरूम कुठं भेटतं ते?
हो, पण आता तेवढे लांब नाही ना जाऊ शकत.
कुठं?
अं, शेवाळवाडीला कोणी सांगितलंय, ढिगीला, अशा बऱ्याचशा कमेंट आलेल्या, पण तेवढ्या लांब नाही जाऊ शकत. तर आज पण मी गेलेले, म्हटलं बघू भेटतंय का.
हडपसरला बी भेटतं वाटतं भाजी मंडईला.
हा, हडपसरच्या भाज्या मंडईत पण आता तिथनंच आपण आणूयात, आधीच प्लॅन करू मशरूमचा.
हम्म.
तर अं, मग फिरून फिरून मग वांग दिसलं फायनली. बरंच काय काय घेतलं, भेंडी वगैरे असं, पण वांग दिसलं आणि जे की मला खूप आवडतं भरीत वांग.
हा, मला उद्या आहे ना भेंडी दे.
म्हणजे म्हणजे
इथं बघा तुमचा favourite menu. continue इथं जो डीजे लावलाय ना, तर कंटिन्यू ते गाणं वाजतंय की अश्विनी ये ना, म्हणजे माझ्या कानावर कमीत कमी वीस एक वेळा लागलं पडलंय ते संध्याकाळी लावलं तर.
Favourite menu अश्विनी ये ना ना मग जा ना.
हम्म माहित नाही का, पण कंटिन्यू आवाज येतो कंटिन्यू.
अरे ते तिकडं डीजेला बोलावत्यात अश्विनी ये ना, तर तू जा ना.
<laughs> बरं तुम्ही खावा ना.
अरे वैतागलोय मी, परेशान हो गए.
गो कसलंय राव माणूस, एवढा त्रास देते का मी तुम्हाला?
ठीक आहे, आता जेवण करतो, जेवायला बनवलं ते, नाहीतर जेवायला भेटायचं नाही.
हम्म
अरे मम्मा, लवकर कर की रा.
काय हे काय कसला भात केलाय हा?
अरे हो बाबा, देते ना. ग्रीन वाला वाटाणा भात.
ग्रीनवाला भात, हा भरीत, हा गुलाबजामुन आणि हा चपाती, हा शंभू आणि हा बायको.
हं? ग्रीन वाला कधी बनवतो?
खीर करणार होते उपवास सोडायला, पण गुलाबजामुन होते जे की मला मम्मीने दिलेले डब्यात घालून. <coughs> तर हा, मग म्हटलं की नको खीर, कारण गुलाबजाम पण
तर त्याच्यावर भागवलं.
अरे बस.
संपणं गरजेचं आहे. लय दिवस झाले की मग ते परत हे येतं ना, स्मेल येतो त्याचा. बरं चला तर मग आता आम्ही बसतोय जेवायला नेहमीप्रमाणे, तुम्ही पण या जेवायला.